नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. बघा, धनत्रयोदशी धनत्रयोदशीला अनन्यसाधारण असं महत्त्व दिवाळीच्या सणांमध्ये आहे. हो ना मैत्रिणींनो, या दिवसापासून लगबग सुरू होते ती लक्ष्मीपूजनाची आणि खरेदी करण्याची. अनेक प्रकारच्या खरेदी ह्या दिवशी केल्या जातात. ते सोने असो, चांदी असो, इलेक्ट्रॉनिक वस्तू असो, कोणत्याही वस्तू असो, आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या वस्तू असेल त्याही ह्या दिवशीपासून खरेदी करण्याचा मान आहे. आणि कोणत्या वस्तू खरेदी करायच्या हे आपण मागच्या व्हिडिओमधूनच बघितलेले आहे. तर बघा, आपण कोणत्याही मोठ्या मोठ्या होत नाही किंवा छोट्यातली छोटी वस्तू होत नाही, ती ल आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केली जाते आणि ते खरेदी करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्याला शास्त्रीयदृष्ट्या आहे. आणि बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण अनेक उपायही धनत्रयोदशीला करतो. आपण पणत्या ह्या दिवशीपासून लावायला सुरुवात करतो. सगळीकडे उजेड असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय करतात, प्रयत्न करतात आणि अशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला सर्वांचीच इच्छा असते. आणि अशी मान आहे की बघा, धार्मिकदृष्ट्या की या दिवशी जेही आपण खरेदी करू करतो त्याच्यामध्ये अनन्यसाधारण अशी वाढ होत जाते, काही पटीने अशी वाढ होत जाते. म्हणून आपल्याला या दिवशी अनेक वस्तू खरेदी करण्याचा मान आहे, त्याच्यात दुपटीने वाढ होत असते. तर अशाच एक काही वस्तू आहे की ज्या मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमधून सांगितलेल्या आहे, ते तुम्ही माझ्या व्हिडिओवरती जाऊन नक्कीच बघा की आपल्याला कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. आता मी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला बघा, जसे इलेक्ट्रॉनिक वस्तू असो, घर असो, सोन्या चांदीचे दागिने असो, ह्या धनतेरसला खरेदी करतात, त्याचप्रमाणे आपल्याला झाडू खरेदी करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल हे तर आम्हाला माहिती आहे, तर हो मैत्रिणींनो, परंतु कोणत्या प्रकारचा झाडू खरेदी करायचा आहे आणि कोणत्या झाडू खरेदी करायचा नाही आहे आणि कोणत्या झाडूची पूजा करायची आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे ते सविस्तर. बघा, आता अगोदरपासून जे केरसुनी म्हणतात आपल्याला किंवा फडी म्हणतात आपण, ती फडी आपल्याला पूजायची आहे. तीच आपल्याला जी पारंपरिक फडी आपल्याला बनव बनवता आपण बघितली असेल, तुमच्या लहानपणी बघितली असेल किंवा तुम्ही बाजारात गेला तरी तुम्हाला तिथे ती फडी दिसून जाईल, ती केरसुनी दिसेल, तो झाडू दिसेल. आता हे तर झालं, तुम्ही तिथे बघितली असेल तीच झाडू, तोच झाडू आपल्याला पूजा करायला चालतो आणि त्याच झाडूचा मान आहे. बघा, कुणी कुणी मोठा झाडू आपण आजकाल जे घरं झाडतो तो झाडू खरेदी करत असेल आणि त्याची पूजा करत असेल, तर नाही मैत्रिणींनो, असा लांब झाडूची अजिबात पूजा करायला चालत नाही. पूजा करण्याचा जो मान आहे तो आपल्याला जी फडी म्हणतो आपण किंवा जी केरसुनी म्हणतो आणि त्यालाच मान आहे. बघा, आणि आपल्याला अशीच झाडू किंवा फडी केरसुनी आपल्याला ह्या दिवशी खरेदी करायची आहे आणि तिचीच पूजा आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पूजा करायची आहे. आता ह्या पूजनाने काय होतं तर बघा, ह्या पूजनाने लक्ष्मीचंच रूप आपल्याला झाडूला म्हटलेलं आहे, त्यामुळे लक्ष्मीप्राप्ती आपल्याला होते, असलेली लक्ष्मी चिरकाळ टिकते, आरोग्य धनसंपदा लाभते. कसं तर बघा, जेथे स्वच्छता असते तेथे लक्ष्मी असते आणि स्वच्छता आपण कशाने करतो तर झाडूने करतो. आपण साफसफाई झाडूने करतो आणि याला झाडू न म्हणता लक्ष्मीच म्हणतात. एवढं अनन्यसाधारण महत्त्व मैत्रिणींनो आपल्याला ह्या फडीला आहे किंवा ह्या केरसुनीला आहे किंवा ह्या झाडूला आहे. तुम्हाला आता हे तर माहिती झालं की आपल्याला कोणत्या प्रकारचा झाडू खरेदी करायचा आहे. लांब झाडू नाही, आपल्याला जी केरसुनी म्हणतो, जी फडी म्हणतो आपण, तोच आपल्याला खरेदी करायचा आहे. आणि आपल्याला त्याची का पूजा करायची आहे तर लक्ष्मी प्राप्तीसाठी करायची आहे, कारण झाडूचं दुसरं नावच लक्ष्मी आहे. आणि आपल्याला याने काय फायदे होतात हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि बघा आपल्याला ह्या, कारण की आपली पूजाच त्याने दिवाळीची पूर्ण होत नाही जोपर्यंत आपण ह्या झाडू पूजेमध्ये ठेवत नाही, हा पारंपरिक झाडू. आता हे तर माहीत झालं, आता हेही माहिती करून घ्या की आपल्याला किती झाडू खरेदी करायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, कधीही एक सिंगल झाडू किंवा ती फडी आपल्याला केरसुनी खरेदी करायची नाही. त्याच्याबरोबर एक छोटी फडी येते बघा, एक छोटा झाडू येतो, तेच आपल्याला त्याच्याबरोबर खरेदी करायचं आहे. एक सिंगल झाडू खरेदी करायचा नाही, कधीही दोन झाडू खरेदी करायचे आणि दोन झाडूचीच पूजा आपल्याला करायची आहे. तुम्ही जर एक झाडू खरेदी करत असाल तर तेच एकदम चुकीचं आहे. आता याच्यानंतर तुम्ही दोन झाडू खरेदी करायचे आहे आणि त्याची पूजा करायची आहे, त्याच्यावर फुलं टाकायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि पूजा करायची आहे. बघा आता दुसरं असं आहे की कोणता झाडू आपल्याला खरेदी करायचा नाही. तर तुम्ही बघा आता तुमच्या घरामध्ये जर असं असेल, कोणी सगळ्याच माता भगिनी करत असेल असं नाही आणि कोणी उगीचच करत असेल असंही नाही, परंतु कळत नकळत जर असं होत असेल तुमच्याकडून किंवा झालं असेल तर अशी चूक यानंतर करू नका. बघा आता यानंतर कोणता झाडू खरेदी करायचा नाही आहे, तर जो प्लास्टिकचा झाडू आहे तो आपल्याला अजिबात ह्या दिवशी खरेदी करायचा नाही. बघा प्लास्टिक हे आपल्या आरोग्याला चांगलं नाही, ते धार्मिकदृष्ट्याही चांगलं नाही आणि आपल्या शास्त्रीयदृष्ट्याही प्लास्टिक चांगलं नाही. म्हणून प्लास्टिकचा झाडू धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला खरेदी करायचा नाही मैत्रिणींनो. आणि पारंपरिक झाडूच आपल्याला खरेदी करायचा आहे, आपल्याला प्लास्टिकचा झाडू अजिबात खरेदी करायचा नाही. बघा त्याने वातावरण तर प्रदूषित होतच होतं, परंतु धार्मिकदृष्ट्याही ते अत्यंत चुकीचं आहे. म्हणून तुम्ही जर ह्या दिवशी प्लास्टिकचा झाडू खरेदी करत असाल तर अजिबात प्लास्टिकचा झाडू खरेदी करणं सोडून द्या. तुम्ही इतर वेळी जेव्हा करायचा असेल तर तुम्ही इतर वेळी करू शकता, मात्र धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही प्लास्टिकचा झाडू चुकूनही खरेदी करू नका. आणि त्याची तर पूजा तर चालतच नाही, परंतु खरेदीसुद्धा चालत नाही.
तर आपल्याला पारंपरिक झाडूच खरेदी करायचे आहे. आणि बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला जसं पितळीला मान आहे, सोन्या चांदीला आणि पितळी भांड्यांना मान आहे, तसाच झाडूला मान आहे. आणि लोखंड आणि ॲल्युमिनियम हेही ह्या दिवशी अजिबात खरेदी करायचं नाही आहे मैत्रिणींनो. नाहीतर आपल्याला कधी कधी माहीत नसतं म्हणून आपण एखादी लोखंडाची वस्तू चला काहीतरी खरेदी करायचं म्हणून ॲल्युमिनियमचं पातेलं घेऊन येऊ, काही घेऊन येऊ म्हणून खरेदी करू नका. प्लास्ट आणि प्लास्टिक, ॲल्युमिनियम आणि लोखंड ह्या दिवशी चुकूनही खरेदी करायचं नसतं मैत्रिणींनो. प्लास्टिकचा झाडू ह्या दिवशी अजिबात खरेदी करायचा नाही आहे. तर आणि बघा तुम्ही दुसरं असं की आपण जेव्हा जातो खरेदी करायला, जेव्हा हा झाडू आपण खरेदी करू मैत्रिणींनो, तेव्हा तुम्ही बघा त्याची मोल भाव करू नका, बार्गेनिंग करू नका. म्हणजेच बघा, आपण म्हणतो की नाही की आता चाळीसला सांगितलं तर नाही मला तीसलाच द्या, तीसला सांगितलं नाही मला वीसलाच द्या, असं नका करू मैत्रिणींनो. बघा, कारण की आपण जे रोडवरती माणसं बसलेले असतात त्यांच्याकडून आपण ह्या वस्तू खरेदी करतो आणि त्यांनाही दिवाळी असते आणि त्यांनाही पोट असतं मैत्रिणींनो. असं नाही की सगळ्याच माझ्या मैत्रिणी अशा करत असतील, पण जे कोणी करत असेल तर त्यांनी करू नका. आणि त्यांनाही सांगा की हे बघा, तेही गरीब लोकं असतात, त्यांनाही सण असतो, पोट असतं. जर त्यांच्याकडून आपण आपण जर कुठे गेलो तर आपण भाव करतो का? आपण मॉलमध्ये असो, हॉटेलमध्ये आपण भाव करू शकतो का कमी? अजिबात नाही करू शकत. तर त्यांच्याकडूनही अशा वस्तू घेताना अजिबात भावमोल करू नका. बघा, छोट्या छोट्या वस्तू असतात आणि त्याचे जास्त काही पन्नास रुपयाच्या आतच त्याचे भाव असतात. ती पणती असो, झाडू असो, आणि असे आपल्याला एवढं त्याचा भावमोल करायचा नाही, काही फरक पडत नाही मैत्रिणींनो. चाळीस रुपयाला सांगितलं तर चाळीसच रुपयाला खरेदी करा. मी तरी असे म्हणाल. बघा, याच्यामध्ये भावना अशी आहे, जर तुम्हाला नसल पटत तर चुकलं असेल तर क्षमा असावी, परंतु बघा त्यांना ते गरीब लोकांना आपण एवढे जेवढं म्हटलं तेव्हा पन्नास रुपयाच्या आत आपण खरेदी केलं तर काहीही बिघडत नाही, असा माझा विचार आहे. आणि तुम्ही जरूर असं त्यांच्याकडून न भावमोल करता जे करत असतील त्यांच्यासाठी मी सांगते की अजिबात असा करू नका आणि त्यांच्याकडूनच खरेदी करा. बघा, आपण मोठ्या मोठ्या दुकानातून तर खरेदी करतो, त्यांना काही कमी नसते मैत्रिणींनो, परंतु जे रोडवरती बसतात त्यांना बघा उन्हातान्हाचे ते बसलेले असतात, खूप मेहनत करतात, कोणी कोणी स्वतः झाडू हाताने बनवतं, तर मग त्यांच्या कलेला, त्यांच्या मेहनतीला थोडी तर आपण दाद दिली पाहिजे ना. तर त्याचा त्याच्यासाठीच आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आणि बघा, हा असा पारंपरिक झाडूच आपल्याला खरेदी करायचा आहे मैत्रिणींनो. तर आता तुम्हाला कळालं ना की जी केरसुनी आपण म्हणतो तीच आपल्याला खरेदी करायची आहे. प्लास्टिकचा झाडू या दिवशी खरेदी करायचा नाही आहे. एक सिंगल झाडू आपल्याला खरेदी करायचा नाही आहे, त्याच्याबरोबर छोटा झाडू येतो तो जरूर खरेदी करायचा आहे आणि त्याचीच आपल्याला पूजा करायची आहे. आणि लांब झाडूची आपल्याला पूजा करायची नाही आहे.
आपल्याला छोट्या झाडूचीच आपल्याला पूजा करायची आहे, ज्याला आपण केरसुनी म्हणतो त्याचीच आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, जर विचार पटले असेल, माहिती पटली असेल तर जरूर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.